नमस्कार, मी Rahul Kulkarni. डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावरती जो कर लावला आहे त्याच्या अनुषंगाने सखोल असा अभ्यास करत असताना एक अधिकारी पुरुष आणि एक तर थेट जागतिक बँकेचे माजी आर्थिक सल्लागार श्री कौशिक बसू, जे जागतिक बँकेचे माजी प्रमुख आहेत, अर्थशास्त्रज्ञ आहेत, भारत सरकारचे माजी मुख्य अर्थ सल्लागार आणि कॉर्नेल विद्यापीठातले अर्थशास्त्राचे प्राध्यापक आहेत, त्यांनी जेव्हा असं म्हटलं की ट्रम्प यांचा हा एक सापळा आहे, हा राजकीय सापळा आहे आणि त्या सापळ्यामध्ये भारतानं अडकलं नाही पाहिजे. त्याचबरोबर मी जे वेगवेगळे विश्लेषणात्मक व्हिडिओ केलेले आहेत त्याच्यामध्ये मी असं म्हटलं आहे की भारताला, की जी जगातली आत्ता चौथ्या क्रमांकाची अर्थव्यवस्था आहे आणि जर्मनीला मागे पाठ टाकून आपण तिसऱ्या क्रमांकाची होऊ असा जो आत्मविश्वास आहे, तर भारताने एकदा ठरवायला हवं की आपण कमकुवत आहोत की आर्थिक पातळीवरती आपल्याला अशा जागतिक संकटाचा आत्ताही भविष्यामध्येही सामना करायचा आहे आणि म्हणून याला संकट न मानता संधी आपण मानावी का. एकतर कृषी क्षेत्रातल्या ह्या संधीबद्दल मी एक वेगळं विश्लेषण करणार आहे, कारण मी स्वतः शेतकरी आहे आणि म्हणून मला हे माहिती आहे की वेगवेगळ्या बाजारपेठेमध्ये भारतीय शेतमालासंदर्भामध्ये नकारात्मक दृष्टिकोन असण्यामागचं कारण काय आणि आपला एक प्रकारचा, ज्याला मी अर्थशास्त्रीय भाषेमध्ये जरा जास्त सौम्य शब्दाचा वापर करायचा आहे मला, पण तरीसुद्धा गाढवपणा ह्याशिवाय मला दुसरा शब्द सुचत नाही, ते असं आहे की आपण जेनेटिकली मॉडिफाईड असलेल्या कृषी संदर्भातल्या बियाणांना परवानगी दिलेली नाही, परंतु जेनेटिकली मॉडिफाईड असलेलेच तेल बियाणं भारतामध्ये आणून त्याचं आपण तेल गाळून किंवा तिकडनं आलेलं तेल किंवा खाद्यपदार्थ खातो आणि त्याबद्दल आपल्याला काहीच वाटत नाही. म्हणजे भारतातल्या शेतकऱ्यांनी जेनेटिकली मॉडिफाईड असलेल्या कृषी उत्पादनाचं उत्पादन करू नये असा आपला आग्रह, दुराग्रह आणि वस्तुतः आत्ता आपण जे खात आहोत ते जेनेटिकली मॉडिफाईड असलेलंच पण परदेशातनं आलेलं हे तेल आहे. त्यामुळं ही जी वेगळ्या प्रकारची हिपोक्रसी आणि ज्याला मी शुद्ध गाढवपणा म्हणतो, तर त्या अनुषंगाने पण एक विश्लेषण करायचं आहे. पण आता ट्रम्प यांच्या राजकीय सापळ्यामध्ये भारतानं अडकू नये असं कौशिक बसू का म्हणतात? भारतातून अमेरिकेत होणाऱ्या बहुतेक साऱ्याच वस्तुमालाच्या आयातीवर 50% आयात शुल्क टॅरिफ आकारण्याच्या अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचा निर्णय उभय देशातील आर्थिक संबंधांना गोंधळाच्या गर्तेत लोटणार आहे. भारतातून येणारे आयफोन अथवा तत्सम मोबाईल उत्पादनं आणि औषधद्रव्ये यांनाच या प्रचंड शुल्कातून वगळण्यात आलं आहे. यामुळं भारत आता ट्रम्प यांनी वाढीव आयात शुल्क आकारलेल्या ब्राझील 50%, सिरिया 41%, लाओस 40% आणि म्यानमार 40% या देशाच्या रांगेत जाऊन बसलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी ट्रम्प यांच्यासाठी प्रचार करण्याइतपत असलेले दोघांचे सौहार्द लक्षात घेता भारतातल्या धोरणकर्त्यासाठी ट्रम्प यांचा ताजा निर्णय हा अनपेक्षित तडाखा आहे. रशियाकडून भारताने खनिज तेलाची खरेदी थांबवावी अशा कानपिचक्या देताना व्हाईट हाऊसनं वापरलेली कडक भाषा तर हा गोंधळ आणखीनच वाढवणारी ठरते. रशियाकडून खनिज तेल खरेदी केल्याबद्दल विशेष 25% शुल्क ही शिक्षा जर द्यायचीच असेल तर अशीच खरेदी करणाऱ्या चीनला त्यातून वगळलं कसं, हा मुद्दा तर वॉल स्ट्रीट जर्नल या वर्तमानपत्रानं सुद्धा नुकताच मांडलाय. खरा प्रश्न असा आहे की ट्रम्प यांच्या निर्णयामागं नेमकी भूमिका काय, नेमकं काही सूत्र त्यामागं आहे का? यातही गोम अशी की भारताची अनेक धोरणे ट्रम्प यांना होला हो मिळवणारी होती असं दिसतंय. यामुळंच भारताला जराही ढिले सोडणे, जसं रशियाकडून तेल खरेदी करणं, हे ट्रम्प यांनी आपली अवज्ञा झाल्यासारखं वाटलं की काय अशी शंका घेण्यास वाव आहे. आणि नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प यांच्या वैयक्तिक संबंधाचा कौशिक बसू यांनी विश्लेषणात्मक घेतलेला आढावा बघितला तर आपण जागतिक पातळीवरती अमेरिकेची जी री ओढली त्याचाच फटका आता भारताला बसलाय असं कौशिक बसू यांचं मत आहे. ही शंका जर ग्राह्य मानली तर अंतोन चोकोहोच्या द निनी किंवा ज्ञानी या कथेची आठवण या संदर्भात येते. या कथेतला घरमालक त्याची मुले सांभाळणाऱ्या बाईचा पगार कापून कापून शून्यावरच आणतो. ठीकच आहे, नोकरी टिकवणे जास्त बरे अशा विचारानं ती हे सारे सहन करत राहते. म्हणूनच हाच घरमालक तिला तू इतकी भेदरट कशी म्हणत आणखी शिक्षा देतो. या कथेच्या आधाराने अर्थशास्त्रज्ञ एरियल रुबिनस्टाईन यांनी आर्थिक शरणागतीतून आणखी आर्थिक शोषण कसे होऊ शकते याचे अर्थशास्त्रीय प्रतिमान तयार केले. आणि म्हणून मी म्हटलं की अधिकारी पुरुषांनी जेव्हा या घडामोडीचं विश्लेषण केलंय तेव्हा ते अर्थशास्त्रीय दृष्टिकोनाबरोबरच आपल्या रोजच्या जीवनातल्या रंजक परंतु इतर वेळेला दुर्लक्षित असलेल्या घडामोडीवरती अधिक प्रकाश टाकणार असतं. साध्या घरमालक जी घरमोलकरीण आहे त्या मोलकरणीच्या संदर्भाने कौशिक बसू यांनी किती छान असं चपखल उदाहरण दिलं बघा. मुळात ट्रम्प यांची तळी उचलणे हेच भारताच्या आजवरच्या दीर्घकाळ कायम राहिलेल्या प्रतिमेशी फारकत घेणारे होते. भारताची प्रतिमा एक स्वतंत्र बाण्याचा, नैतिक ताकद दाखवून देणारा देश अशी होती. अलिप्त राष्ट्र चळवळीचा सहसंस्थापक देश म्हणून भारतानं व्यूहात्मक स्वायत्तता, राजनैतिक संबंधाचा आणि अगदी भर शीतयुद्ध काळामध्ये सुद्धा समतोल आणि अमेरिका अथवा रशिया या त्यावेळच्या महासत्तापैकी कोणत्याच देशाचे मांडलिकत्व टाळणे अशी धोरणे व्यवहारात राबवलेली होती. तो इतिहास आठवून भारतानं पुन्हा एक वार मेक्सिको, कॅनडा आणि चीन या देशाशी आर्थिक आणि राजनैतिक संबंध वाढवण्याची वेळ आता आलेली आहे. एवढेच नव्हे तर ट्रम्प यांच्या आयात शुल्कांचा फटका बसलेल्या अन्य देशांशीही, विशेषतः युरोपियन आणि दक्षिण अमेरिकी देशांशी भारताने व्यापाराबरोबर अन्य क्षेत्रामध्ये सहकार्य देखील वाढवावेच. ट्रम्प यांनी इतके आयात शुल्क लादले म्हणून भारतानेही अमेरिकेवर तितकेच आयात शुल्क आकारायचे या प्रकारचे प्रत्युत्तर देण्याच्या फंदात मोदी पडणार नाहीत, किंबहुना अशा फंदात न पडण्यातच खरं शहाणपण आहे, असा इशारा भारतातल्या विश्लेषकांनीही दिलेला आहेच. आणि म्हणून जे कौशिक बसू यांचं असं मत आहे की ट्रम्प यांच्या राजकीय सापळ्यात भारतानं अडकू नये, कौशिक बसू यांनी आत्तापर्यंत दोन मोलाचे सल्ले दिलेत. एक, पूर्वीची पंडित जवाहरलाल नेहरू, भाजपच्या मंडळींना, नरेंद्र मोदी यांना ते आवडणार नाही, पण जी अलिप्ततावादी चळवळीची भूमिका होती ती पुन्हा स्वीकारावी आणि ज्या राष्ट्राबरोबर अमेरिकेचा म्हणजे शत्रूचा शत्रू तो आपला मित्र, चीनसह सौहार्द वाढवावा. आणि हे करत असताना आपण ही चूक करू नये की ट्रम्पने आपल्यावरती 50% कर लावला म्हणून भारतानं सुद्धा 50% कर लावला, असं का करू नये? कारण प्रतिहल्ला करण्यातून अमेरिकेचे नुकसान होईल ते होईलच, पण त्यापेक्षा भारताचे आर्थिक वाणिज्यविषयक नुकसान आणि भारताच्या प्रतिमेला तडे जाणे हे अधिक हानिकारक ठरेल. अमेरिका हा गेल्या अनेक वर्षात भारताचा सर्वात मोठा व्यापारी मित्रदेश आहे. तर अमेरिकेकडे निर्यात करणाऱ्या मोठ्या देशापैकी भारताचा क्रमांक 10वा लागतो. भारतापेक्षा मेक्सिको, कॅनडा, जर्मनी, अगदी चीनमधूनही अमेरिकेकडे जास्त माल निर्यात होतो. त्यामुळं भारतासारख्या देशातून होणारी आयात घटल्यामुळं अमेरिकी अर्थव्यवस्थेचे मोठे नुकसान होण्याची शक्यता कमीच आहे. म्हणून ते असं म्हणतात की जर अशी शक्यताच नसेल तर भारताची आंतरराष्ट्रीय पातळीवरची प्रतिमा ही कायम राहावी यासाठी भारतानं अमेरिकेवरती कर लादू नये. कौशिक बसू काही साधं व्यक्तिमत्व नाही, ते मुळात अर्थशास्त्रज्ञ आहेत, जागतिक बँकेचे माजी प्रमुख आहेत आणि ते भारत सरकारचे आर्थिक सल्लागारसुद्धा होते. भारताला अशा स्थितीत आपले सामर्थ्य, हिंमत याचे दर्शन घडवावेच लागेल हे मान्यच, पण सामर्थ्य दाखवणे म्हणजे जशास तसे जितक्यास तितके प्रत्युत्तर देणे असे समजण्याची चूक कोणीही करू नये.
वर्षानुवर्षाच्या व्यापारी भागीदारावर इतके आयात शुल्क लादण्याची आगळीक अमेरिकेनं केली आहे. त्यामुळं अमेरिकेचे व्हायचे तितपत नुकसान होणारच आहे. व्यापारी संबंधासह वाढणारा विश्वास आणि त्यातून येणारा मैत्रभाव ही एक सुप्त शक्ती असते. तिचा तुटवडा अमेरिकेला अधिक भासू शकतो. आयात शुल्काचा इतिहास पण कौशिक बसू यांनी सांगितला आहे. अर्थात व्यापक विचार केला तर आयात शुल्काचे हत्यार हे नेहमीच धसमुसळेपणाने वापरले जाते असे अजिबात नाही. देशातल्या नव्या उदयोन्मुख उद्योग क्षेत्राची वाढ निश्चितपणे व्हावी यासाठी बाहेरून होणाऱ्या आयातीवर काही काळापुरते वाढीव शुल्क लादून देशांतर्गत गुंतवणूकदारांना आश्वस्त करण्याचा मार्ग अनेक देश वापरत असतात. पण त्या ठराविक काळानंतर मात्र संबंधित उद्योग क्षेत्र नवं राहिलेलं नसल्याचं ओळखून त्यातील उद्योगांना जगाच्या स्पर्धेत आणण्याची आयात शुल्क पुन्हा पूर्ववत करणं हे आर्थिक शिस्तीचं लक्षण ठरतं. माझ्या मते ओव्हर प्रोटेक्शनिझम जे आहे ते भारतानं मधल्या काळामध्ये काही वस्तूबद्दल निश्चितपणे केलं आहे. विशेषतः कृषी मालासंदर्भातली आपली भूमिका ही कायमच अनकलनीय राहिलेली आहे. खास करून जेव्हा जेव्हा शेतीमालाला चांगला भाव मिळतो आहे असं लक्षात आलं, कांदा हे त्याचं उदाहरण आहे. भारतानं नेहमीच अशी भारतातून होणारी निर्यात तातडीनं संपवली आणि एक जागतिक साखळी पुरवठ्यामधला एक विश्वासार्ह देश अशी म्हणून जी भारताची प्रतिमा तयार होऊ शकली असती त्याला स्वतःच्याच अशा प्रयत्नांनी नख लावलं. भारतीय माहिती तंत्रज्ञान आणि संगणकीय सुटेभाग उद्योगाला वाढू देण्याचा होता. याच काळात Infosys, Wipro, Tata consultancy services या कंपन्यांचा उदय आणि विकास झाला. पण 1991-92 सालच्या आर्थिक उदारीकरण धोरणानुसार आयात शुल्क कमी करण्यात आलं. तोवर भारतीय कंपन्या IBMशी स्पर्धा करण्याइतपत सशक्त झाल्या होत्या. याच कंपन्यांनी भारताच्या तत्कालीन आर्थिक वाढीला मोठा हातभार लावला हे सर्वांना माहितीच आहे. आजही तशी स्थिती आहे. आपल्या GDPमध्ये सर्व्हिस सेक्टरचा वाटा सातत्यानं वाढतोय. तो सध्या 25%च्या आसपास गेलाय. तान्ह्या उद्योगांच्या वाढीसाठी संरक्षक अडसर म्हणून आयात शुल्काचा वापर करण्याची संकल्पना आधुनिक अर्थशास्त्रातली असली तरी अमेरिकेत अशा अडसरांचा वापर पूर्वपार झालेला आहे. अमेरिकेचे पहिले वहिले म्हणजे 1779 ते 1795 या काळातले अर्थमंत्री अलेक्झांडर हॅमिल्टन यांनीही आयात शुल्काचा जोरदार पुरस्कार केला होता. पुढे 1860 नंतर अमेरिकी व्यापार धोरणे बदलू लागली. 1934 सालापर्यंत आयात शुल्कांचा व्यूहात्मक वापर होतच राहिला. त्यावेळी अमेरिकेची स्पर्धा वसाहतवादी युरोपियन सत्तांशी होती. विशेषतः 1930 सालच्या आर्थिक महामंदीतून तरून जाण्यासाठी आयात शुल्कांचा वाढ निकडीची ठरली होती.
आता प्रश्न असा पडतो की हा पूर्व इतिहास सांगितल्यानंतर डोनाल्ड ट्रम्प यांचं सध्याचं धोरण हे वास्तवाला धरून आहे का? त्यावरती कौशिक बसू काय म्हणतायत, या उलट ट्रम्प काय करतायत? एकतर 90 वर्षापूर्वीच्या धोरणांचं अनुकरण त्यांनी चालवलेलं आहे. दुसरं असं की 90 वर्षात अमेरिकी उद्योगांना भरभराटीसाठी भरपूर वाव मिळाला आणि ही भरभराट झालेली सुद्धा दिसतेच. या वास्तवाला कानाडोळा करणारी त्यांची व्यापारी धोरणं आहेत. बरं, या धोरणांचा वापर करून ट्रम्प यांना मिळणार तरी काय आहे? तर व्हिएतनाम, भारत, इंडोनेशिया यासारख्या उदयोन्मुख आणि वाढत्या अर्थव्यवस्थामधला लोकांचा रोजगार देण्या, आम्ही आमच्याच लोकांना आमच्याच देशात रोजगार देणार, यातून काहीतरी समाधान. म्हणजे ज्या अर्थव्यवस्था वाढत आहेत त्यांच्या वाढीला हातभार न लावता केवळ अमेरिका फर्स्ट असा नारा देऊन स्वतःच्या देशाचा डंका बजावणारे राष्ट्राध्यक्ष आणि त्याला साथ देणारी त्यांच्या राजकीय पक्षाची मंडळी, एवढ्या पुढं त्यांना काहीच समाधान मिळणार नाही. पण या उदयोन्मुख अर्थव्यवस्थेमध्ये कामगारावर जितका कमी खर्च होतो तितक्याच कमी वेतनात अमेरिकी कामगार होतील का तयार काम करायला, हा मूलभूत प्रश्न आहे. ट्रम्प यांचे धोरण वास्तववादी नाहीच, पण ते अमेरिका धार्जिनसुद्धा नाही. आता यातून कौशिक यांनी सांगितलेला सावध आणि शहाणपणाचा मार्ग कोणता, हेच भारतानं लक्षात ठेवावं की आयात शुल्काबद्दलचा निर्णय हा नेहमीच आर्थिक वस्तुस्थितीच्या आधाराने उद्योग व्यापाराच्या नेमक्या गरजा ओळखून घ्यायचा असतो. त्याऐवजी राजकीय हत्यार म्हणून आयात शुल्कांचा वापर केला तर यदाकदाचित आपत्कालीन टुमटुम करतासुद्धा येईल, पण दीर्घकाळात असे निर्णय निरुपयोगी, अनुत्पादक किंवा मारकच ठरतात. या पार्श्वभूमीवर ट्रम्प यांची मोठी धोरणात्मक जी काही चूक दिसते आहे हे वेळीच, म्हणजे अमेरिकन अर्थव्यवस्थेची घसरगुंडी सुरू होण्यापूर्वीच त्यांना जर नाही उमगलं तर त्यांनी आपले घातक निर्णय रद्द करण्याचा कमीपणासुद्धा त्यांच्यावरती येऊ शकतो, अशी आशा आपण करूया. कौशिक यांचं हे अर्थशास्त्रीय विश्लेषण भारतासारख्या लोकांसाठी, भारतीय जनता पार्टीच्या समर्थकांसाठी आणि त्यांना केवळ विरोधाला विरोध म्हणून विरोध करणाऱ्या काँग्रेससह त्यांच्या कार्यकर्ते आणि नेतेमंडळी यांच्यासाठी हे उपयोगी आहे. ते भारताच्या हिताच्या दृष्टीनं त्याकडे बघतील आणि सोप्या मराठीमध्ये तुम्हाला हे समजून देताना मलासुद्धा शिकताना अत्यंत आनंद होतो की अर्थविषयक माझी आधीची जी शैक्षणिक पार्श्वभूमी आहे त्यामुळं हे विषय समजून घेऊन तुमच्यापर्यंत मला पोहोचवता येतात. तुम्ही हे लाखोच्या संख्येनं बघत आहात, त्याबद्दल thank you so much.